खाली बसून घ्या. बोला बोला बाळू मामांच्या नावानं, बोला बोला बाळू मामांच्या नावानं. हात खाली घ्या. हा, सर्वांनी रांगेमध्ये पंक्तीमध्ये बसून घ्या. बोला बोला बाळू मामांच्या नावानं. हरे राम हरे राम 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 हरे रे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे रे. हरे राम हरे राम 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 हरे रे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे रे. चला, स्वयंपाकगृहाच्या कडेला असणारे आपल्यासाठी आरती थांबलेली आहे, सर्वांनी खाली बसून घ्या. जे जे भाविक भक्त इतरत्र आजूबाजूला अस्ताव्यस्त उभे असतील, स्वयंपाकगृहाच्या कडेला असतील, सर्वांना विनंती आपण सहकार्य करा, शिस्त राखा आणि खाली बसून घ्या. बदलवाडी नवलाख उंबरे गावातून आलेल्या सर्व भाविक भक्तांचं, समस्त भाविक भक्तांचं या ठिकाणी सद्गुरू संत बाळूमामा देवालय ट्रस्ट क्षेत्र आदमापूर तसेच दिंडी सोहळा क्रमांक 13 यांच्या वतीने सहर्ष स्वागत. अवघ्या थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी बाळूमामांच्या आरतीला सुरुवात होईल. आरती झाल्यानंतर आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी सर्वांसाठी भरपूर आणि पोटभरून असा महाप्रसाद श्री शिवराज बाबूशा जाधव, डॉक्टर मंगेश पांडुरंग दुसाने आणि विघ्नेश पंडित जाधव यांच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसाद केलाय. सर्वांनी प्रसाद घ्या, विना प्रसादा कोणी जाऊ नका. आरती घेण्यासाठी आजच्या पंक्तीचे मानकरी शिवराज बाबूशा जाधव, डॉक्टर मंगेश पांडुरंग दुसाने आणि विघ्नेश पंडित जाधव यांना विनंती आपण पालखी सोहळ्यासमोर या. आणि त्यांच्याबरोबर या ठिकाणी श्री एकनाथ सेठे, संजय सोनार, शांताराम नरवडे, प्रताप बबुशा जाधव यांना विनंती आपण आरती घेण्यासाठी पालखी सोहळ्यासमोर या. या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीनं हरिभक्त पारायण बिपिनजी महाराज कोरडे यांचं हरिकीर्तन आपण श्रवण केलं आणि हरिकीर्तनाचं सौजन्य या ठिकाणी श्री प्रताप बबुशा जाधव यांच्या वतीनं देण्यात आलेला आहे. उद्या सकाळची मामांची आरती प्रसाद ठीक 9 वाजता होईल. उद्या या ठिकाणी आमोशा आहे. दर महिन्याला श्री क्षेत्र आदमापूर आणि मामांच्या 1900 पालखी तलावरती आमोशेची वारी असते आणि या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी एक मामांनी तयार केलेला किंवा एक मामांचा चालत आलेला कन्या आंबिलाचा प्रसाद या ठिकाणी उद्या सायंकाळी तयार केला जाईल. तरी सर्व भाविक भक्तांनी उद्या आरती प्रसाद आणि सेवेचा लाभ घ्या. या ठिकाणी उद्या सकाळ संध्याकाळसाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांसाठी श्री संदीप वालेकर वालेवाडी यांच्या वतीनं सर्वांसाठी या ठिकाणी प्रसाद केला जाईल. तर आरती घेण्यासाठी आजच्या पंक्तीचे सर्व मानकरी आणि ज्यांची नावं या ठिकाणी पुकारलेले आहेत त्यांना विनंती आपण पालखी सोहळ्यासमोर या.
बोला बोला बाळू मामांच्या नावानं. हरे राम हरे राम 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 हरे रे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे रे. हरे राम हरे राम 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 हरे रे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे रे. हरे राम हरे राम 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 हरे रे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे रे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे रे, हरे बळमा हरे देव मामा मामा हरे रे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला बोला बाळू मामांच्या नावानं.
चांगलं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती करता भरता वार्ता विघ्नाची, नरवी पूर्वी प्रेमा कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची.
मोरया. मोरया. जय देवा जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवा जय देव.
रत्नाकाशित गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जरिता मुक्ता शोभत बरा, ललिते नापुरे चरणी घागरिया.
जय देवा जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देवा जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसमुंडा वक्र तुंड त्रिनयना, सहस्र माता वटपाही सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
युगे 28 विडवर उभा वामन्या रखमाया दिदव शोभा, पुंडलिका बेटी प्रमालिगा, चरणी वाहे भीमा उदळी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा कर ठेवणी कंठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देवा सुरवरा ती भेटी, जोडा मंत पुढे राती.
जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
वेणुनाद
क्षेत्र पाळा सुवर्णाची कवळे वळमाळा गळा राई रुक्माबाई राणी या सकला ओवाळी ते राजा इटबासा गोळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
वाळू आरत्या तो वणव्या येथे चंद्रभागे माझे सोडून या घेते पिंड्या पताका वैष्णव नाचते पंढरीचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिके भक्तजन येते वासव संत येते चंद्रभागे माझे स्नान हे करते दर्शने या मात्रता होया मुक्ती. केशवासी नामदेव महादेवासी नामदेव भवे ओवासी.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देवा जय देवा जय बाळू मामा हो श्री बाळू मामा आरती ओ बाळू तुझे धामा. जय देव जय देव मानव जगमाता उद्धार झाला अवतरले संताचे आकुळ गावाला बालपणी त्यांनी चमत्कार केला भक्तीचे दर्शन भोजन थाळीला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
उन्हातान्हाचा त्या पाण्यावर अवर होता तिने वागावे नाही होता उन्हाताला मामा शासन करीतो.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले मामाचे त्यांनी सत्व पाहिले अवघड विहिरीचे पाणी पाजिता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
दीन दुबळ्याला मामा दर्शविते निपुत्रिकाला मा संतान देते आरोग्याला औषध होते भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले मामाने त्यांनी सत्व पाहिले अवघड विहिरीचे पाणी पाजिता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामाची सत्ता नीती वचन आपुल्या भक्ता आत्मा क्षेत्रे समाधी घेता स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
घालो तांदळ वंदीन चरण डोळ्याला पाणी रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाटे म्हणून नमा. तुम्ही हो माता पिता त्वमेव, तुम्ही हो बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा आत्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. हस्तक्षेत्रं नारायण दामोदरं वासुदेवो श्रीधरं मधुरं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळ मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु महाराज की जय. श्री अजितनाथ महाराज की जय. विठ्ठल देवाच्या नावानं, बाळकाच्या नावानं, मालिंगराच्या नावानं, मलगोबाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं.
चांगलं. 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 चांगलं.
गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात तुम्ही ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती. बोला बोला बाळू मामाच्या नावानं.
चांगलं.
लक्ष द्या. सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की रांगेमध्ये पंक्तीमध्ये प्रसाद घ्यायलाच बसून घ्या. ज्या ज्या भाविक भक्तांना वाटत असेल की आपल्या समोर पात्र ठेवता येत नाही, अशा सर्व भाविक भक्तांनी रांगेमध्ये पंक्तीमध्ये महाप्रसाद घ्यायलाच बसून घ्या. हा, चला सर्व युवा मित्र मंडळ आपण प्रसाद वाटप करण्यासाठी स्वयंपाकगृहाकडे जरा.
हा, सर्व महिला आणि पुरुष भाविक भक्तांना विनंती आहे, आपण सर्व भाविक भक्तांनी रांगेमध्ये पंक्तीमध्ये मामांचा महाप्रसाद गेला बसून घ्या. सर्व युवा मित्र मंडळ आपण स्वयंपाकगृहाकडे प्रसाद वाटप करण्यासाठी हजर राहा. मामा समोर तोंड करा, उलट कोणी बसू नका.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोला.
मामाकडे तोंड करून बसून घ्या. आलेल्या व येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसाद केला आहे.
मित्र हो, आत्ताच बाळूमामाची आरती झालेली आहे आणि आरतीमध्ये खूप मजा आली.
सर्वांनी पंक्तीला प्रसाद घ्यायला बसून सहकार्य करा. दर्शन करण्यासाठी कोणी येऊ नका. दर्शन पूर्णतः बंद झालेलं आहे.
आता याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आहे,
प्रसाद घेतल्यानंतर सर्व भाविक भक्तांना दर्शनाचा लाभ दिला जाईल.
इथेच महाप्रसाद होते
सर्वांना विनंती आहे, दर्शन करण्याचा हट्टास कोणीही करू नका. मामांच्या दारामध्ये प्रसाद घेतल्यानंतरच या ठिकाणी भाविक भक्तांना दर्शन दिलं जात असते.
आणि आपला आता व्हिडिओ फार मोठा झालेला आहे, तर मी इथेच थांबतो आता.
त्यामुळे दर्शन करण्यासाठी कोणी व्यत्यय करू नका. या ठिकाणी महाप्रसाद वाटप चालू झालेला आहे.
माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सर्वांनी पहिल्या पंक्तीला प्रसाद घ्यायला बसून सहकार्य करा.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
या ठिकाणी श्री अर्जुन शिवराम कुंभार यांच्या वतीने मामांच्या.
जय बाळूमामा.